आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत असताना आजच्या निमित्तानं सर्व आम्ही पदाधिकाऱ्यांनी एक ठराव करण्याचं ठरवलेलं आहे. तो ठराव केलेला देखील आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला शासकीय कमिट्या मिळाल्या पाहिजेत, कार्यकर्त्याला सक्षम करायला पाहिजे, त्याला मजबूत करायला पाहिजे आणि कार्यकर्ता हा आर्थिकदृष्ट्या देखील मजबूत व्हायला पाहिजे. त्याच्याकडे दुर्लक्षित करून चालणार नाही, कारण सर्वसामान्य कुटुंबातून आलेला हा कार्यकर्ता असतो आणि त्याची उपजीविकाचं साधन काय आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना त्याला कसं मजबूत करता येईल त्याशिवाय पक्ष संघटना मजबूत होत नाही. आणि महाराष्ट्रातील किंवा पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील ज्या काही शासकीय कमिट्या आहेत त्याचा आदरणीय दादांनी, आदरणीय तटकरे साहेबांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, पक्ष संघटना मजबूत करायला पाहिजे. कारण गेल्या अनेक वर्ष आपण बघतो की या महिन्यामध्ये आम्ही कमिटी करू, त्या महिन्यामध्ये करू, परंतु आजपर्यंत कमिट्या करण्यात आलेल्या नाहीत. पाच पाच वर्ष कार्यकर्त्यांना काही मिळत नाही. परंतु ह्या जर दिल्या तर मला निश्चितपणे खात्री आहे की कार्यकर्ता ही पक्ष संघटना मजबूत केल्याशिवाय राहणार नाही.